आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
काय करायचं आपण, आपल्या हातात बांगड्या असतात त्या ह्या बांगड्या आपण ह्या मी काढलेत, बांगड्या काढायच्या पहिल्यांदा. नंतर हा असा हाताला साबण लावायचा, ही पहिली स्टेप. नंतर ही बोटं आहेत ही अशी ह्या बोटातून अशी घालून ही ह्या बोटांच्या दोन बोटांच्या मध्ये घाण असते, त्यासाठी ह्या ही दुसरी स्टेप आपण करतो ही. नंतर ह्या नखांमध्ये घाण अडकते, आपण केसामध्ये हात घालतो किंवा प्राण्यांना हाताळतो किंवा काही करतो, त्यासाठी ही अशी स्टेप म्हणजे ही आपल्या तलाटावरच्या रेषा असतात त्या संपूर्ण धुवून जातात. ही अशी ही अशी धुवायची, समजलं. त्यानंतर काय करायचं, ही आपली मनगटामध्ये आपल्या बांगड्या वगैरे असतात, आपण काय पूर्ण हाताला साबण लावत नाही, तर हा पूर्ण मी आता हा हाताला असा पूर्ण साबण लावलेला आहे. ही मनगट ही अशी चोळायची, अशी चोळायची मनगट. हां, नंतर मग हा अंगठा असा असा करायचा नाही, अंगठा हा अंगठा असा करायचा, जेणेकरून या या दोन बोटाच्या मध्ये घाण असते, ती घाण निघून जाते. हं? असं झाल्याच्या नंतर पुन्हा हा असा धुवून त्यानंतर बाई पाणी आता हे हात इथपर्यंत धुवायचे आपण. आणि हात धुवून झाल्यानंतर हे असे हात हे सुकवायचे. मी ही स्टेप तुम्हाला कशासाठी सांगितली, आपण शौचाला जातो किंवा काही घाणीचं काम करतो त्यावेळेला आपण नकळत आपल्या हा तोंडामध्ये हात जातो किंवा बाळाला भरवताना शौचाला गेल्यावर बाळाचा शी काढल्यावर या अशा हाताच्या मी स्वच्छ पद्धती दाखवल्यात, हात धुण्याच्या पद्धती दाखवल्यात, त्याचा नियमित आपण वापर करायचा. त्याच्यामुळं अतिसार, जुलाब, उलट्या वगैरे काही बाळाला होत नाही आणि आपल्याला पण काय होत नाही. धन्यवाद.